प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना सरकारची खास योजना. फक्त तीनशे तीस रुपये प्रीमियम भरून मिळवा दोन लाखांचा जीवन विमा. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना P M J J B Y ही भारत सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली एक जीवन विमा योजना आहे, जी कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांना परवडणाऱ्या दरात जीवन विमा संरक्षण देण्यासाठी आहे. मुख्य वैशिष्ट्ये: विमा संरक्षण दोन लाख रुपये, वार्षिक प्रीमियम तीनशे तीस रुपये, विमा कालावधी हा एक वर्ष, दरवर्षी नूतनीकरण करावे लागते. वयोमर्यादा अठरा ते पन्नास वर्ष वयोगटातील नागरिक. बँक खाते आवश्यक. अर्जदाराचे कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत बचत खाते असणे बंधनकारक आहे. विमा प्रकार: मृत्यूनंतर लाभार्थ्याला विमा रक्कम दिली जाते. फक्त मृत्यू संरक्षण, अपघात किंवा आजारपणामुळे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, ओळख आणि पत्त्याचा पुरावा, बँक खाते पासबुक, पासपोर्ट साईज फोटो, स्वाक्षरीसह अर्जपत्र बँकेत उपलब्ध असलं पाहिजे. प्रमुख लाभ: कमी प्रीमियमवर उच्च विमा संरक्षण. कोणत्याही वैद्यकीय तपासणीशिवाय विमा मिळतो. देशभरातील कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेतून अर्ज करता येतो. सहज नूतनीकरणाची सुविधा, बँक खात्यातून प्रीमियमचा थेट कपात. अर्ज प्रक्रिया: जवळच्या बँक शाखेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये भेट द्या. P M J J B वायसाठी अर्ज फॉर्म भरा. आवश्यक कागदपत्रे जमा करा. तुमच्या बँक खात्यातून प्रीमियमची रक्कम कापली जाईल. विमा प्रमाणपत्र मिळवा. महत्त्वाचे: विमा संरक्षण फक्त मृत्यू झाल्यास लागू होते. दरवर्षी एकतीस मे रोजी किंवा त्यापूर्वी नूतनीकरण करणे आवश्यक आहे. विमाधारकाच्या मृत्यूनंतर विमा रक्कम कोणाला मिळणार हे स्पष्ट करण्यासाठी नॉमिनीची नोंद बंधनकारक आहे. विमाधारकाच्या मृत्यूनंतर विमा रक्कम नॉमिनीच्या बँक खात्यात जमा केली जाते. नॉमिनी नसल्यास मृत्यूनंतर विमा रक्कम मिळवण्याची प्रक्रिया जटिल आणि वेळखाऊ होऊ शकते. नॉमिनी नियुक्त करताना आवश्यक कागदपत्रे: नॉमिनीचे पूर्ण नाव, नॉमिनीचे आधार कार्ड किंवा ओळखपत्र, नॉमिनीचे बँक खाते तपशील, नॉमिनी आणि विमाधारकाचे नाते असं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.